जगापूर येथे शक्तीपीठ महामार्गाचे सीमांकन भूमिपूजन संपन्न हदगाव तालुक्यातील जगापूर येथे दिनांक एक जुलै रोजी सकाळी बारा वाजता शक्तीपीठ महामार्गाचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रातील हा महत्वाकांक्षी प्रकल्प या प्रकल्पाचे सध्या महाराष्ट्रात मोजमाप सुरू आहे काही शेतकरी वगळता बहुता शेतकऱ्यांचा विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विरोध आहे महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचे स्वागत केले असून हदगाव तालुक्यातील जगापूर येथील शेतकऱ्यांनी सीमांकन मोजणीचे विधिवत पूजा करून सीमांकन करण्यात आले तेथील शेतकरी सविता व्यंकटेश लोणे रोहन व्यंकटेश लोणे यांनी उपस्थित असलेल्या मोजणी अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले महाराष्ट्राचे कार्यकुशल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानले महाराष्ट्रामध्ये महत्त्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक बेरोजगारांना काम मिळणार आहे शेतकऱ्यांचा उत्पादित मालाला डायरेक्ट बाजारात जाणार आहे त्याचबरोबर अनेक बेरोजगारांना यामध्ये काम मिळणार असल्यामुळे बेरोजगारीचाही बहुतांशी प्रश्न सुटणार आहे काही अज्ञान शेतकरी या प्रकल्पाला विरोध करत असल्यामुळे त्यांची समजूत काढण्याची तयारीही सरकारने दर्शविली असून शक्तीपीठ प्रकल्पास कोणीही विरोध करू नये असे बाधित शेतकरी व्यंटेश लोणे यांनी म्हटले आहे मंडळ अधिकारी अरुण गीते रस्ता विकासचे अभियंता सुरेश के जोशी व तलाठी व्ही डी बीजेगावकर आणि सविता गायकवाड आणि मोजणी करणारे सर्व कर्मचारी उपस्थित होते माजी उपसरपंच बापूराव सोनाडे भारत रायभोळ याप्रसंगी उपस्थित होते जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम मी सविता लोणे बोलते माझ्या कारखान्यातून गेल्यामुळं मला खूप आनंद झाला आणि सगळ्याला याच्याबद्दल खूप फायदे होणार आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही आनंदीत पूजा वगैरे केली आणि सगळं सगळं व्यवस्थित अधिकारी वगैरे आलेले आहेत सगळे आमचा आनंद झालाय आणि सगळ्याला याच्यापासून खूप खूप फायदे होणार आहेत नमस्कार शक्तीपीठाची होती शक्तीपीठ महामार्ग जो आपल्या बारा जिल्ह्यातून जाणार आहे आठशे दोन किलोमीटरचा जो शक्तीपीठ महामार्ग होणार आहे तर आपल्या इथे आज हातगाव तालुक्यातील जगापूर गावामध्ये सुरुवात झाली त्याचा आम्ही मॅडम लोणे सविता लोणे यांच्या जमीन असल्यामुळे तिथे ते आम्ही त्यांच्या हस्ते पूजा केलेली आहे संबंधित जो भूलेख विभागाचा जो कर्मचारी स्टाफ आणि अधिकारी वर्ग आहे तो पण आमच्या सोबत आहे आणि या शक्तीपीठ महामार्गामुळे येथील जो भौगोलिक भाग आहे त्याच्यामध्ये आर्थिक त्यानंतर जो काही आरोग्याच्या विषय आहे पर्यटनाच्या विषय आहे इथे सुविधा होणार आहे त्यानंतर आपले जे शेती वरती जो काही उद्योग व्यवसाय छोटे मोठे आहेत त्यांनाही चालना मिळणार आहे या शक्तीपीठ महामार्गामुळे येथील भौगोलिक आणि आश... सामाजिक जे काही जीवनमान आहे उंचवण्यास खूप मोठा सहभाग येणार आहे त्यामुळे आम्ही आज या शक्तिपीठ महामार्गाचं पहिले जे भूमीचं पूजन होतं याचं चा, एक चांगलं कार्य म्हणून आज इथे आम्ही सुरुवात केली पूजा करून धन्यवाद